माझा आवडता सण दिवाळी या विषयावर एक अतिशय सुंदर निबंध. भारत हा सण उत्सवांचा देश आहे. येथे वर्षभर विविध सण साजरे केले जातात. परंतु यापैकी सर्वात प्रिय, सर्वात आनंददायी आणि प्रकाशमय सण म्हणजे दिवाळी. दिवाळी हा सण माझा आवडता सण आहे, कारण या सणात आनंद, प्रकाश, सौंदर्य आणि ऐक्य यांचा सुंदर संगम आहे. दिवाळी म्हणजे दीपावली, दिव्यांची ओळ. हा सण अंधारावर प्रकाशाचा, अन्यायावर न्यायाचा आणि वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवतो. प्राचीन काळी भगवान श्रीरामांनी रावणाचा पराभव करून 14 वर्षाच्या वनवासानंतर अयोध्येला परत येताना लोकांनी त्यांच्या स्वागतासाठी घराघरात दिवे लावले. त्या दिवसापासून हा सण साजरा करण्याची परंपरा सुरू झाली. काही ठिकाणी लक्ष्मीपूजन आणि बलिप्रतिपदा यांच्याशीही दिवाळीचा संबंध जोडला जातो. दिवाळी जवळ आली की घराघरात मोठी लगबग सुरू होते. सर्वप्रथम घराची स्वच्छता केली जाते. कोपऱ्यापर्यंत झाडून पुसून घर नवे नव्यासारखे केले जाते. मग रंगरंगोटी, सजावट, फुलांची आरास आणि सुंदर रांगोळ्या काढल्या जातात. नवीन कपडे, मिठाई, फटाके, दिवे, आकाशकंदील आणि भेटवस्तूंची खरेदी केली जाते. या सर्व तयारीत एक वेगळाच उत्साह आणि आनंद असतो. दिवाळी 5 दिवसांची असते. धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, पाडवा, बलिप्रतिपदा आणि भाऊबीज. धनत्रयोदशी या दिवशी आरोग्याचे प्रतीक असलेले धन्वंतरी देव यांची पूजा केली जाते. लोक सोन्याचे दागिने किंवा भांडी विकत घेतात. नरक चतुर्दशी या दिवशी लवकर उठून अभ्यंग स्नान केले जाते. उटणे लावून सुगंधी तेलाने आंघोळ केल्यावर नवे कपडे घातले जातात. लक्ष्मीपूजन हा दिवाळीचा मुख्य दिवस असतो. या दिवशी व्यापारी वर्ग आपल्या देवघरात आणि दुकानात लक्ष्मी देवीची पूजा करतो. सर्व घरात दिवे लावले जातात आणि वातावरणात प्रकाश, सुगंध आणि आनंद भरतो. पाडवा या दिवशी पती पत्नी एकमेकांना भेटवस्तू देतात. या दिवशी बळीराजाची आठवण ठेवली जाते. भाऊबीज हा भावंडांचा प्रेमाचा दिवस असतो. बहीण भावाला ओवाळते आणि त्याच्या आयुष्यासाठी शुभेच्छा देते. दिवाळी म्हटली की तोंडाला पाणी सुटते, कारण या सणात विविध प्रकारचे पदार्थ बनवले जातात. चकली, करंजी, लाडू, शंकरपाळे, शेव, अनारसे असे अनेक फराळाचे पदार्थ घराघरात तयार केले जातात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे मिळून खूप आनंदाने गोड पदार्थ खातात. तसेच फटाके, सुरसुरी, झाड, रॉकेट फोडतात. फटाके फोडण्याची तर मज्जाच वेगळी असते.
दिवाळी फक्त आनंदाचा सण नाही, तर तो एकतेचा आणि मैत्रीचा सण आहे. शेजारी, मित्र, नातेवाईक एकमेकांना शुभेच्छा देतात, भेटवस्तू देतात. गरीब मुलांनाही दिवाळीचा आनंद देता येईल म्हणून अनेकजण त्यांच्यासोबत मिठाई आणि कपडे वाटतात. दिवाळी आपल्याला शिकवते की अंधार कितीही असो, एक छोटा दिवा त्याला हरवू शकतो. दिवाळी आपल्याला स्वच्छता, सुसंस्कार, आनंद आणि सौंदर्य यांचे महत्त्व शिकवते. या सणामुळे घरच्यांमध्ये आणि समाजात प्रेम, आदर, ऐक्य आणि सौहार्द वाढते. प्रकाशाचे हे पर्व आपल्या जीवनातील अंधार दूर करून ज्ञान, सत्य आणि सद्गुणांचा प्रकाश पसरवते. दिवाळी म्हणजे आनंदाचा उत्सव, प्रकाशाचा उत्सव आणि आशेचा उत्सव. प्रत्येकाच्या आयुष्यातील दुःख, अंधार आणि चिंता दूर करून हा सण आपल्याला नवीन ऊर्जेने जगण्याची प्रेरणा देतो. म्हणूनच दिवाळी हा माझा आवडता सण आहे.